Hello friends, welcome back to my channel. Me brka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज आहे 5 जून, म्हणजेच आज आहे आमची anniversary, second anniversary आहे. गेल्या वेळेस आम्ही गोव्याला गेलतो आणि तिथूनच माझ्या करिअरलाच असं म्हणेन आता, हे जे यूट्यूब इंस्टाग्रामची जी जर्नी आहे त्याला सुरुवात झाली, कारण तिथूनच आमचे व्लॉग खूप जास्त व्हायरल गेले. म्हणजे माझे सगळे anniversaryचे व्लॉग गोव्यामधले पूर्णपणे सगळे व्हायरल गेले आणि मी फेमस झाली असं म्हणेन. आज भरपूर लोक मला ओळखतात, म्हणजे खूप जास्त लोक ओळखतात. जरी आपले फॉलोअर्स कमी असतील तरी लोक माझ्या लँग्वेजमुळं, माझ्या ह्या भाषेमुळं, कारण इतरांपेक्षा काहीतरी वेगळं लोकांना ऐकायला आवडतं आणि बघायला सुद्धा, त्यामुळं कदाचित माझी भाषेमुळं मी जास्त फेमस झाले असं मला वाटतं. म्हणजे ना आहे ते खरं पण आहे, कारण लोक खूप ओळखतात बाहेर गेलं की तुम्ही brka ना किंवा फोटोज वगैरे ह्या त्या गोष्टी होऊन जातात. तर गेल्या वर्षीची anniversary माझ्यासाठी खूप जास्त लकी ठरली because of हे रिझन. आत्तापर्यंत आपले 100K सुद्धा क्रॉस झाले असते, पण स्ट्राईकमुळं ते क्रॉस झाले नाहीत. आणि ज्यावेळेस मी फॉर्मला होते, खूप जास्त माझ्या रील्स व्हायरल होत जात होत्या, त्याच वेळेस नेमकं माझ्या आयडीवरती स्ट्राईक पडली आणि मला ह्या सगळ्या गोष्टींना फेस करावं लागलं. नाहीतर आत्तापर्यंत आपल्या 100K नक्कीच क्रॉस झाले असते. पण ठीक आहे, आता आपण लवकरच 100Kचा टप्पा पूर्ण करतोय. तर <laughs> मी खूप खुश आहे, तुमचा सपोर्ट असाच कायम राहू द्या. तर चला, आज anniversary special असं काही ठरलं नाही. मला माझी खूप खूप इच्छा होती लोणावळ्याला जायची, पण आमच्या कारभाऱ्यांनी काही मनावरती नाही घेतलं, त्यामुळं बघूया, माहीत नाही, काहीच काहीच माहीत नाही काय करणार आहे. सध्या तरी आम्ही इथं चाललोय मंदिरामध्ये, मठामध्ये चाललोय शंकर महाराजांच्या. तर आम्ही स्लीवलेसवरती नाही जाणार आहे. माझं एक शूट होतं, ते मी शूट वगैरे केलं, बॉडी लोशनचं होतं, त्यामुळे असं असं दाखवते तुम्हाला. तर ते शूट केलं आणि त्यानंतर आता चेंज करणार आहे आणि जाणार आहे. बघूया, असं काही ठरलेलं नाही आहे, काहीच काहीच नाही ठरलं, पण मंदिरात जायचं आहे कारण आज गुरुवार पण आहे त्यामुळं. आणि थोडेसे माझे तुम्हाला गाल आत गेलेले दिसतील because सध्या स्ट्रेस खूप आहे आणि त्यामुळं माझं सगळं सगळं असं स्ट्रेसने ना चेहरा पण खूप सुकलेला दिसतोय, कारण योगा पण नाही केले एवढ्या दिवसात आणि खूप स्ट्रेसमुळं जरा वेट कमी नाही झालं, पण असं स्ट्रेसने माझी ही अवस्था झाली, स्ट्रेस खूप आहे डोक्यावरती, त्यामुळे. मला ही अशी बुगडी खूप जास्त आवडते, खूप हरवली एका साईडची, नाहीतर मी दोन्ही बाजूला घालते. आणि आमचा ट्रायपॉड तुटलंय, त्यामुळे एक जरा प्रॉब्लेम होतोय. तर लवकरच आता मी ऑर्डर करीन नवीन नवीन ट्रायपॉड.
मी शूट वगैरे माझं चाललेलं, त्यामुळे ना माझ्याच न कळत मी खूप वेळ झालं उभे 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 आणि माझं आता पायाचं गोळं दुखायला लागलेत, हे मला आत्ता जाणवते. तुझी पण ठेव ना एक मिनिट.
पण खाली बसताना आवाज येत होते.
हा का?
करत होते.
तर फ्रेंड्स, आमचं दर्शन झालंय आणि आता आम्ही प्रसाद घेतोय. तर आज गर्दी खूप आहे, त्यामुळं खाली बसलोय.
The next day.
Hello friends, good morning. तर फ्रेंड्स, आमच्या anniversary एवढी छान सेलिब्रेट झाली, तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही, एवढी छान झाली. यावरती आता मी तुमच्याशी सविस्तर घरी गेल्या बोलते, कारण आता आम्ही रोहितच्या घरी, रोहितच्या फ्रेंडच्या घरी. तर खूप छान अशी माझ्या नवऱ्याने anniversary सेलिब्रेट केली, खूप छान छान सरप्राईज दिले. तर ते काय काय ते तुम्हाला आता व्हिडिओच्या पुढे समजेलच, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर फ्रेंड्स, मी घरी आली. घरी आल्यानंतर मी एक झोप काढली. झोप काढल्यानंतर मी म्हणजे थोडी वेळ झोपली आणि पावसाचं वातावरण खूप झालेलं, मग गादी वगैरे बाहेर होती ती आणली आणि एक माझं शूट होतं तवा क्लिनिंगचं, ते शूट केलं आणि हात बघा कसे झालेत. आणि मी आहे ना दुधाचं पातेल करपवलेलं, पण ते जरा जास्त प्रमाणात करपलंय आणि त्यामुळं ना बघूया आता त्याला भिजू घातलंय मी थोडंसं, मग लिक्विड स्प्रे करणार आहे. निघतंय ते, पण थोडंसं हाताचा पण वापर करावा लागेल, इझिली नाही निघणार जसं तवा निघला. तर मी तुम्हाला तवा दाखवते, एवढा छान निघलाय ना. आणि स्क्रीनवरती मी तुम्हाला ही पण दाखवीन ह्याचाच अगोदरचा इफेक्ट. आता तुम्हाला क्लिनिंग केलं नाही दाखवत, पण हे दाखवते. तर चला, हे बघा, असे छान प्रोडक्ट आहे. तुम्ही पण तुम्हाला जर हवं असेल तर 8 विशचं खरंच हे प्रोडक्ट तुम्ही परचेस करू शकताय. तवा क्लीनर म्हणून आहे. माझ्या इंस्टाग्रामवर त्याची लिंक सापडून जाईल तुम्हाला. आणि 8 विशचंच ऑल सरफेस क्लीनर, हे दोनच प्रोडक्ट त्यांचे खूप छान आहेत. मला हे दोनच प्रोडक्ट त्यांचे आवडतात, बाकी नाही. <laughs> तर तुम्ही हे खरंच घ्या. आणि ऑल सरफेस क्लीनरला असं चिकट चिकट डाग कुठं लायटरला म्हणा किंवा गॅसच्या पण साईडहून चिकट डाग होतात बघा, आपला हात लागून लागून लागून. अजून जमिनीच्या कडनी, फरशीच्या एका भिंतीच्या कडनी जरी चिकट डाग असले ते सुद्धा क्लीन होतात ऑल सरफेस क्लीनरनी. प्लस तुमच्या खिडकीला जो फॅन वगैरे असतो त्याच्यावरती खूप चिकट असं घाण साठलेली असती आणि ते तर एवढं क्वालिटी प्रोडक्ट आहे ना, तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही. भिंतींवरती जरी आपले तेलाचं वगैरे डाग असतील ना, ते सुद्धा खूप इझिली ते हे करतं. आणि माझ्या तर भिंतीला एवढा असा काही एक्सपेन्सिव्ह कलर नाही आहे, तरी पण तो कलर पण काढत नाही आहे, माहिती आहे का. नुसतं वरचीवर घाण इझिली तुम्ही दरवाजांवरची ह्याच्यावरची क्लीन करू शकता. आणि ते दुसरं प्रोडक्ट पण तुम्हाला माझ्या ह्याच्यावरती सापडेल. एक मिनिट, मी तुम्हाला दाखवते.
तर हे हे आहे, हे दोनच प्रोडक्ट एथविशची एक क्वालिटी प्रोडक्ट आहेत, म्हणजे ना पैसा वसूल प्रोडक्ट आहेत आणि ती पण कमी किमतीमध्ये. हे पण हे ऑल सरफेस क्लिनरसाठी आणि हे भांड्यांसाठी. तर हे दोन्ही तुम्ही परचेस करू शकताय. त्यांच्या ऑफर्स पण असतात सारख्या, बाय वन गेट वन, म्हणजे 299मध्येच तीन दोन्ही बॉटल किंवा नाही का एकाच प्रोडक्टच्या दोन्ही बॉटल, म्हणजे समजलं ना तसं. तर तुम्ही ह्या दोन बॉटल नक्कीच परचेस करा, कारण घरात असल्याच पाहिजेत, क्लिनिंगसाठी खूप खूप उपयुक्त आहेत. मला वाटतं 50% हा तुमचा ताण वाचवणार आहेत. त्यामुळं बाकी काही नाही, ज्याला घ्यायचं आहे त्याने घ्या. काही यूट्यूबवरती माझं काही प्रमोशन नाही, मी आपलं असंच सांगते तुमच्या फायद्यासाठी, कळलं का? चला, आणि डोकं लय दुखतंय बाबा माझं, थोडंसं करायचं आता, काय जरा आता घरातलीही करायचं आहे, क्लिनिंग करायची आहे मला. सो चला.
तर फ्रेंड्स, झालं असं की आम्ही तर anniversary लोणावळ्याला जायचं असं पर्सनली माझ्या साईडून होतं आणि रोहितचं बघू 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 चाललेलं. आणि संध्याकाळपर्यंत नाही, anniversaryच्या आदल्या दिवशी पण संध्याकाळपर्यंत तो बघूया जाऊया असं बघूया असंच करत होता. आणि त्यानंतर सकाळचं पण काहीच नाही, आम्हाला बोलला मी कामावर जाणार आहे, माझी नाही इच्छा असं वगैरे बोलला. आणि त्यानंतरनी मग मी थोडीशी चिडली. मग आम्ही मठामध्ये गेलो. मठामध्ये गेल्यानंतरनी मग बोलला की जाऊया बघूया, अजून काही प्लॅनिंग नाही असं तसं. मला बोलला की संध्याकाळचं आपण तुला मस्तपैकी आपण डिनरला वगैरे जाऊ, वन पीस वगैरे घालून केक वगैरे कट करू असं म्हणलं. सेलिब्रेशन करायचं की नाही, गेल्या वेळेस पण फिरायलाच गेलो, सेलिब्रेशन नाही. तर मला वाटलं की ठीक आहे, मग संध्याकाळी म्हणलं काहीतरी सरप्राईज वगैरे देईल मला, म्हणून मी फुल खुश होते. पण संध्याकाळ झाली तरी काहीच नाही. मग थोडंसं मला राग आला. मला बोलला नंतर केक कट करायचा आहे का, म्हटलं नको आता माझी नाही इच्छा केक पण कट करायची. आणि त्यानंतरनी मग मला बोलला की आपण त्याचा बड्डे आता 13 तारखेला, तर बड्डे झाल्यानंतरनी फिरायला जाऊया, आत्ता नको, आता बघूया. काय बोलतेत, उम्मीद पे दुनिया कायम आहे असं म्हणून गप्प बसायचं. हे तुमच्यासोबत पण होतं का? मला नक्की कमेंट्समध्ये सांगा बरं का. आपण नुसतंच नादवतो की आपल्याला काहीतरी आज नवरा सरप्राईज देईल किंवा काय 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 बऱ्याच गोष्टी, पण नवऱ्याकडून काही रिस्पॉन्सच नसतो. तर सेम माझ्यासोबतसुद्धा तसं झालं. त्यामुळं मीच माझ्या मनाला समजवलं आणि माझी मी दुसऱ्या दिवशीच्या तयारीसाठी लागली. तर मला वटपौर्णिमेसाठी शूट करायचं होतं, त्यासाठी इकडे थोडंसं स्क्रब वगैरे केलं. आणि तुम्हाला माहीत नाही, म्हणजे मी आहे ना आता I think 4-5 महिने झालं स्क्रब केलेलं, त्याच्यावर आत्ता करते, कारण वेळच भेटत नव्हता. म्हणजे काम, घर ह्या सगळ्या गोष्टींमुळं ना होतच नव्हतं. मग आत्ता मी केलं आहे ते पण ह्याचं निमित्त वटपौर्णिमेचं शॉपिंग थोडंसं शूट करायचं आहे त्यामुळे.
तर आता त्यानंतर इकडे मी आज डीमार्टला गेलते आणि शॉपिंग केली थोडीशी. तर भरपूर घेतलेलं सामान. आता त्यातलं हे पायपुसणं दाखवते, कारण ते तिथंच खाली पडलेलं होतं, आजच आणलं आहे. तर एवढं सॉफ्ट सॉफ्ट पायपुसणं होतं हे. मला थोडंसं ग्रे कलरमध्ये घ्यायचं होतं, पण रोहित म्हणला ब्लॅकमध्ये, म्हणून ब्लॅकमध्ये घेतलं. तर इकडं स्क्रब केलं. स्क्रब केल्यानंतर मी थोडंसं मॉइश्चरायझर लावलं. तर आता लवकरच मी कोणते कोणते स्किन केअरचे प्रोडक्ट वापरते हे लवकरच तुमच्याशी शेअर करीन. आणि बघूया आता 13 तारखेनंतर माझा नवरा मला फिरायला नेतो का. आशेवरतीच बसणार आहे मी, या व्यतिरिक्त काही नाही. तर चला भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच video like, comment, share, subscribe करत जावा.